माझे नाव पायल पाटील. माझ्या शाळेचे नाव मनपा राजर्षी शाहू विद्या मंदिर, क्रमांक अकरा, कसबा बावडा, कोल्हापूर. मी तुम्हाला राजर्षी शाहू महाराजांच्याबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. राजर्षी शाहू महाराज हे कोल्हापूर संस्थेचे छत्रपती, बहुजनांचा आधार आधार व थोर लोकराजा होते. त्यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कागल येथील घाटगे घराण्यात घाटगे घराण्यात झाला. त्यांचे मूळ नाव यशवंत, आईचे नाव राधाबाई व वडिलांचे नाव यश जयसिंहराव घाटगे असे होत होते. सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशी रोजी चौथे शिवाजी महाराज यांची पत्नी आनंदीबाई यांनी यशवंताला दत्तक घेतले व त्याचे नव्याने शाहू असे नामकरण केले. राजा शाहू महाराजांनी समाजाला शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही असा संदेश दिला. त्यांचे शिक्षण, कृषी, उद्योग, कला, क्रीडा इत्यादी क्षेत्रात लोककल्याणकारी कार्य केले. दुर्दैवाने राजे शाहू महाराजांनी सहा मे एकोणीसशे बावीस रोजी अखेरचा श्वास घेतला. अशा या महान जनतेचा राजा, लोकराजा राजे शाहू महाराजांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.